नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ही योगिता, हे आमचं बाळ छोटस पिल्लू खेळतंय, हे बघा माझ्या भावाचं. इकडे बघ.
नाही मारित नाही, मारित नाही.
तर आज अचानक मध्ये त्याची तब्येत जरा खराब झाली आहे, त्याचे पाय जास्त दुखायला लागलाय, कारण थोडस दुखणं जास्त वाढलंय.
पळत फास्ट.
हा छोटा भाऊ आलेला आहे बघा, त्याला सध्या पुरता हॉस्पिटलमध्ये न्यायचंय, गोळ्या औषधं वगैरे देऊन थोडंसं बरं वाटलं 1-2 दिवसापुरतं, तर ते बघायचंय. आता पेमेंटच्या हिशोबाने चाललेलं आहे सगळं. पेमेंट तर अर्ध जमा झालंय, अर्ध्यापेक्षा जास्त झाले म्हणायचं, पण तरी थोडेसे कमी आहेत, त्यामुळं आम्ही ते CM फंडचा जे फॉर्म आहे तो भरलेला आहे. तर त्या फॉर्मचं जमा होईपर्यंत काय त्याला ॲडमिट करता येणार, तर त्याला 8 ते 10 दिवस लागतील. कारण आज असं म्हणाले की सध्या तुम्ही भरा, जर असतील तुमच्याकडं सगळं पेमेंट तर, नाही नंतर जेव्हा येतील वरतून तर तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करा. पण सध्या तेवढं सगळे म्हणजे खूप जास्त रक्कम असल्यामुळे तेवढी काय भरण्यात येई नाही, म्हणून थोडा वेळ चाललाय, पण होईल व्यवस्थित. त्याचा जास्तच पाय दुखायला, होय रे झोपला का? जास्त पाय दुखायला का आज? आज जर जास्तच पाय दुखायला लागलाय त्याचा. आता बघू त्याला कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये नेणार तोपर्यंत, कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये नेणार
उद्या जायचं होतं.
सध्या. तर हा चाललाय छोटा भाऊ, त्याला घाई झाली आहे बघा किती फास्ट पळून चाललाय.
चल बाळा.
आधीच व्हिडिओ मध्ये येत नाही तो, त्याला बळच घेतलं होतं मी व्हिडिओ मध्ये. पिऊ आत्ताच आलेली शाळेमधून आलेली आहे बघा. तर रात्री हा थांबलेला होता इकडंच, गावाकडून काल आले होते हे सगळे. ए पिल्लू इकडे इकडे चल. काय तू छान दिसत हो, हाय कर, हाय कर.
हाय.
कसे आहेत सर्व?
हाय, कसं छोडो.
तर लवकरच आम्ही ऍडमिट करू आणि ऍडमिट केल्यानंतर सर्वांना मी नक्कीच कळवणार आहे, त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. चला आता दिवसभराची थोडी रुटीन सगळ्यांना मी टाकणार आहे, तर ती पण नक्की बघा. तर काल माझा भाऊ आलेला होता आणि काल तो आलेला असल्यामुळे आम्ही गाडा वगैरे काही लावला नव्हता, पण आज गाडा स्टार्ट केलाय परत. आज 4 दिवस लावला, परत काल सुट्टी, परत आजपासून रेग्युलरली चालू केलाय. आणि त्याला ॲडमिट केल्यानंतर पण बंद राहणार आहे ना थोडे दिवस, त्यामुळं आता सध्या ॲडमिट नाही केलं तोपर्यंत चालूच आहे गाडा, चालूच ठेवायचा आहे. सकाळी सकाळी चाललेली आमची गाड्याची तयारी. हे गेलेले आहेत मंडीमध्ये. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आमची मोठी मुलगी सिद्धी, तिच्या शाळेमधून जो चित्रपट आहे छावा, ऐतिहासिक चित्रपट आहे छावा, तर तो दाखवला जातोय. तर त्यामुळं त्यांना नेलेला आहे चित्रपट दाखवण्यासाठी, तर तिला घेऊन गेलेले ते. आता वाजलेले आहेत 9, त्यांचा आता 9 साडेनऊचा काहीतरी शो आहे, तर तो दाखवण्यासाठी सिद्धीला नेलेला आहे.
आम्ही आधीच बघून आलो होतो, पण लेकरांचं काय शाळेतून जायचं जायचं म्हणून मग आम्ही तिला पाठवून दिलं. आणि आता सकाळ सकाळचं राडा आवरणं चालू आहे, पूर्ण गाड्याचं काम वगैरे. आता हे मंडीतून येतील, मंडीतून आल्यावर पण मी व्हिडिओ काढणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे बघा चालू आहेत कचोऱ्या, अर्ध्या झाल्यात आणि एक घाणा राहिलाय फक्त. यांचं चालू आहे इकडं कांदे वगैरे कापणं आणि थोड्या राहिल्यात कचोऱ्या. आता सगळा आज गाडा वगैरे आवरलाय, आज लावलाय,
काय
स्टार्ट केला व्हिडिओ.
स्टार्ट केलाय कुठं काय चालू आहे, गाड्याचं काम चालू आहे. तर बऱ्याच जणांनी हिच्या भावाचे पण व्हिडिओ वगैरे पोस्ट बघितल्यात. बऱ्याच जणांचा काय काय जणांचा एवढा भयानक गैरसमज होतोय की तुम्ही एवढा आयुष आराम करता, सगळं करता, काय काय करतात आणि काही होत तिथं थोडंसं वेगळं वाटलं.
आपल्या आयुष्य आरामाच्या मागचं हे कष्ट काही लोकांना दिसत नाही, नाही का?
काल तर एका ताईची तर एवढ्या छान छान कमेंट आहेत की काय फोटो टाकतात आणि काय व्हिडिओ टाकतात, आणि त्यांना म्हणलं मग काम कोण करतंय, हा काम करून म्हणजे मोठा पराक्रम करायला लागले तुम्ही. अरे बाबा आम्ही काम धंदे करून हे सगळं करतोय ना. ताईना पहिलेच म्हणलं तुम्हाला त्रास असेल तर ब्लॉक करा, कशाला उगं बघता, तुम्हाला पण बघून त्रास उगत आमचे व्हिडिओ बघून नाही बघायचे. आम्ही आमचं काम करून एन्जॉय करतोय. आणि हा, आणि बऱ्याच जणांना काय वाटतं की समजा तुम्ही फोटोज टाकायले, व्हिडिओ टाकायले, त्याच्यामधून पण 1-2 रुपये प्राप्ती म्हणून आम्ही त्याच्यावर सोशल मीडिया वापरतो. जेव्हा फॉलोअर्स नव्हते तेव्हा काही नव्हतं वाटत, पण आता फॉलोअर्स एवढे 1.5-2 लाख फॉलोअर्स झालेत, त्याच्यातून 1-2 रुपये यायला लागलेत, मग का तिकडे पण लक्ष नाही द्यायचं. पण बऱ्याच जणांना तरी पण त्रास होते, सारखं सारखं काय ते, सारखं सारखं काय ते.
आम्ही आमचं काम करून त्याला वेळात वेळ देतो.
हा, बऱ्याच जणांच्या काही चांगल्या पण कमेंट आहेत ना, तुम्ही एवढं काम करत करत वेळ पण कसे देता.
मग हे काय काम करावं लागतंय, सकाळचं सगळं आवरावं लागतंय, मग कुठं थोडाफार वेळ मिळतो. कधी गाड्याला सुट्टी असली तर कधी आम्ही बाहेर जातो, तर बाहेर जाऊन करतो कधी शूट वगैरे. रेग्युलर तर नाही करणं होत. तुम्ही रेग्युलर बघत पण असताल की रेग्युलर आमचे बाहेरचे व्हिडिओ नसते, कधीतरी आम्ही बाहेर जातो, कारण
हा का व्यवसाय बघत बघत हे चालू आहे सगळं.
उगं हे करणं गरजेचं म्हणून करतो आम्ही, नाही का? जर याच्यामधून काही प्रॉफिट नसतं मिळालं तर आम्ही हे केलंच नसतं व्हिडिओ वगैरे.
आता लाखो करोडो क्रिएटर येतात, त्यांना कोणी काही नाव नाही ठेवणार.
पण छोट्या व्यवसाय करणाऱ्यांना आणि छोट्या आयडी वाल्यांना नक्कीच नक्की नावं ठेवणार सगळे लोक. पण जाऊ द्या, चला, भरपूर लोकांचा सपोर्ट पण आहे, त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद आणि असाच सपोर्ट राहू द्या. Thank you.